नमस्कार, चला तर आज संडे स्पेशलमध्ये मस्त आपण दुधी भोपळा आणि शेवग्याचं अप्रतिम चवीचं असं सांबर बनवणार आहोत, तेही 2 मिनिटात फक्त. ह्याच्यासाठी एक भोपळा घेतलेला आहे, 2-3 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत कट करून, एक कांदा, एक बटाटा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे आणि एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आता आपण कुकरला लावून घेणार आहोत. कुकर ठेवलेला आहे गॅसवर, एक तांब्या पाणी घालायचं आणि भोपळा, शेवगा सर्व साहित्य कट करून घेतलेलं, टोमॅटो, कांदा आणि बटाटा सर्व साहित्य ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुरीची डाळ पण धुवून घालायची ह्याच्यामध्ये. 2 चमचे मूग डाळ घातलेली, छान मिळून येतं आपलं सांबर. आणि अर्धा पळी तेल घालायचे आणि थोडीशी हळद घालायची, म्हणजे हे सर्व साहित्य छान मऊ शिजलं जातं. आणि कुकर बंद करून आता आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. शिट्ट्या होईपर्यंत एका वाटीमध्ये थोडासा गूळ आणि थोडी चिंच भिजत घालूयात. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या. आता कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढून घेऊ. आणि बघा किती मस्त छान मऊ शिजलेली एकदम डाळ वगैरे सर्व साहित्य. आणि हे टाकलेला शेवगा आपण थोड्या वेळासाठी बाहेरला साईडला काढून ठेवू. आणि हे दुसरं साहित्य आपण छान मस्त हटून घेऊ. शेवगा काढून घ्यायचा एका प्लेटमध्ये आणि हे साहित्य छान गरगटायचे, एकदम मिळून येतं आपलं सांबर. या पद्धतीने एकदा सांबर नक्कीच करून बघा तुम्ही, खूपच अप्रतिम चव लागते या सांबरची. गॅसवर कढई ठेवलेली, कढईमध्ये 3 चमचे तेल घालून घेतलेले. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घालू शकता तुम्ही. याच्यामध्ये मोहरी घालायची, थोडंसं लसूण आणि अद्रक घालायचं आहे ठेचून, गरम मसाला, लाल मसाला आणि सांबर मसाला घालायचा. 2 मिरच्या घातलेल्या आहेत. छान मस्त हलवून घ्यायचं आहे सगळं. आणि आता ह्याच्यामध्ये हे आपण हटून घेतलेलं सांबर घालायचं, छान हलवून घ्यायचं. जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आणि आता आपण साईडला काढून ठेवलेला शेवगा घालायचा आहे आणि थोडंसं चिंच गुळाचं पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये. चिंच आणि गुळाने पण खूपच छान चव येते सांबरला. या पद्धतीने एकदा सांबर तुम्ही नक्कीच करून बघा, सर्वांना खूपच आवडेल. तर 5 मिनटं आपल्याला ह्याला शिजू द्यायचे आणि 1 चमचा मीठ घातलेलं आहे, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि परत 2 मिनटं राहू द्यायचं गॅसवर आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. झालं आपलं मस्त चवदार आणि टेस्टी सांबर तयार. धन्यवाद.